तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेरमध्ये समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं प्रथमच महिला सक्षमीकरणासाठी भव्य महिला मेळावा आणि मकर संक्रांती निमित्तानं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमाचं आयोजन उज्ज्वलाताई शिंदे, सुरेखाताई सोनवणे आणि शोभाताई गुंड यांनी केलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या आशिया खंडातील चुंबक बनवणारी कंपनी मेघना प्लास्ट टेक्नॉलॉजी इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या मॅनेजिंग डायरेक्टर आणि समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापिका राजश्रीताई गागरे, प्राध्यापिका रूपवते, डॉक्टर वैशाली रसाळ, डॉक्टर सुनीता राऊत, शीतलताई कुटे यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित महिलांचा सत्कार मान्यवरांच्या वतीनं केला गेला. कार्यक्रमाविषयी आयोजक उज्ज्वलाताई शिंदे, सुरेखाताई सोनवणे आणि शोभाताई गुंड यांनी माहिती दिली. तर डॉक्टर वैशाली रसाळ, अरुणा रुपवते, शीतल कुटे यांनी या कार्यक्रमाविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर प्रमुख पाहुण्या राजश्रीताई गागरे यांनी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून अडीच हजारांपेक्षा जास्त महिलांना लघुउद्योग आणि व्यवसायाचे धडे देऊन महिला सक्षमीकरणाविषयी मार्गदर्शन केलं.
एक सर्वसामान्य स्त्री एखाद्या जर्मन कंपनीची मालकीन होणं ही म्हणजे छोटी गोष्ट नाही आपल्यासाठी आणि आम-, आपल्याला त्यांच्याकडून खूप काही प्रेरणा घेण्यासारखं आहे. ताई सध्या, अ, मॅग्नाप्लास्ट टेक्नॉलॉजिस्ट प्रायव्हेट लिमिटेड भोसरी इथे असणाऱ्या त्या कंपनीच्या मॅनेजिंग डायरेक्टर आहे आ-, आणि त्यां-, त्यांनी महिलांसाठी, अ, स्वामी समर्थ, अ, महिला बहुउद्देशीय म-, महिला, अ, महिला संस्था त्यांच्या त्या संस्थापिका आहे. त्यांनी सं-, अ, स्व-, महिलांसाठी ही संस्था स्थापन केलेली आहे, त्याच्या त्या संस्थापिका आहे. तर त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणं म्हणजे ही खूप म-, खूप म्हणजे अशी आयुष्यातला एक एवढा छान क्षण आहे. खरं तर ताई म्हणजे एक परीस आहे, त्याप्रमाणे त्यांच्या सानिध्यात जर आपण सर्वजण आलो तर आपलं सर्वांचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे इतकं नाही का, मला पण असं काय बोलावं त्यांच्याविषयी नाही का. आणि आम्ही जेव्हा त्यांच्या सानिध्यात गेलो, त्यांच्या मीटिंगला गेलो, अक्षरशः आम्ही, अं, एकदम आम्हाला एवढं छान वाटलं. आणि जी, अं, ऊर्जा म्हणतो आपण, आपल्या बघा प्रत्येक स्त्रीला आपल्याला काहीतरी करायची उत्सुकता असते, एवढी ऊर्जा आम्हाला त्यांना भेटून आली. अं, आणि आम-, म्हणून आम्ही त्यांच्या प्रेरणेने तुमच्यासाठी, अं, एवढा मोठा कार्यक्रम नाही का त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आणि तुमच्या, तुम्हाला काहीतरी, अ, तुमच्या कलागुणांना वाव देण्या, वाव देण्यासाठी आणि तुमच्यातली जे, अ, उद्योजक महिला आहे त्यांना पुढे नेण्यासाठी ताईंना आम्ही तुमच्यासाठी हा कार्यक्रम केला.
सक्षमीकरणाकडून समृद्धीकडे महिलांना घेऊन जाणे, प्रत्येक सदस्याचा आत्मविश्वास वाढवणे, महिलांना ग्रुप अंतर्गत व्यवसाय देणे किंवा त्यांच्या तयार झालेल्या मालाला ग्रुपच्या माध्यमातून बाजारपेठ मिळवून देणे, बचत गट लघु उद्योग निर्मितीसाठी मार्गदर्शन करणे, महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम राबवणे, जसे वेगवेगळ्या स्पर्धा घेणे, वेशभूषा सादरीकरण, हळदी कुंकू, मंगळागौर तसेच दांडिया प्रशिक्षण किंवा स्वसुरक्षेसाठी परीक्षण आयोजन करणे. वेगवेगळ्या प्रकारचे परीक्षण राबवले जातात, प्रशिक्षण राबवले जातात. संस्थेमार्फत वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीचे प्रशिक्षण राबवले जातात. सदस्यांना आपल्या मालाच्या मार्केटिंगसाठी सोशल मीडिया वापर तसेच डिजिटल मार्केटिंग शिकवण्यासाठी प्रशिक्ष-, प्रशिक्षण दिले जाते. ते आपल्याला पैसा खर्च करून, स्वतः मी पैसा खर्च करून प्रशिक्षण घेतलेलं आहे, आता ते आपल्याला मोफत मिळणार आहे.
एका शेतकरीपासनं उद्योजिका होणं म्हणजे खूप कठीण काम आहे ते. ठीक आहे, आम्ही पण डॉक्टर आहोत, आम्ही पण भरपूर कष्ट करत करतच पुढे हे होतो, पण एक वेगळंच नेतृत्व आहे त्यांचं की एक वेगळा ठसा त्यांनी हे केलेलं, उमटवलेला आहे समाजामध्ये. आणि त्यांच्यापासनं जितकी प्रेरणा घ्याल तितकी कमीच आहे. म्हणजे चोवीस तास काम करणं आणि त्याच्यातून एवढ्या पुढे जर्मनच्या सारखे तिथे जाऊन कंपनी करणं म्हणजे खूप मोठी बाब आहे. आजची स्त्री आपण जर पाहतोय, एवढं धकाधकीचं जीवन आहे. स्त्री जी आहे ती अगदी आपण म्हणतो पुरुषांच्या खांद्याला खांद्या भिडून काम करतेय, पुरुषांच्या पण पुढे जाऊन काम करते. मुलांचं करायचंय, नवऱ्या मिस्टरांचं करायचंय, हे करायचं ते करायचंय, यांच्याकडे जायचं, म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण विसरून जातो की आपण स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीये. आणि हे खूप गरजेचं आहे, कारण आम्ही पाहतोय अगदी तीस चाळीस वयाच्या लेडीज ज्या आहेत त्या सुद्धा घरगुती म्हणजे हाऊसवाईफ आहेत, पण इतके काय काय डिसिजेस म्हणजे इतक्या आजारांनी हे होत आहेत, पण त्या लवकरात लवकर जाऊन म्हणजे चेकअप करणं, हेल्थ चेकअप करणं किंवा स्वतःचं स्क्रीनिंग करणं म्हणतो आम्ही, तर ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. आता ज्या पेशंट्समध्ये पाहतोय ब्रेस्ट कॅन्सर किंवा सर्वायकल कॅन्सर हा खूप मोठ्या प्रमाणावर सध्या सुरू आहे. एकतर खाण्याच्या पद्धती वगैरे, आता आपण आजी वगैरे पाहिल्या त्यांना कधीच काही होणार नाही, पण आता ही जी पुढची पिढी आहे तर ह्या फास्ट फूड म्हणा किंवा बाकीच्या काही ज्या आपल्या हॅबिट्स आहेत त्याच्यामुळे आरोग्यावर खूप घातक परिणाम होत आहेत. म्हणजे अगदी चाळीशीच्या वयामध्ये सुद्धा ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीचे आजार हे खूप दिसून येत आहेत. यासाठी ब्रेस्ट एक्झामिनेशन म्हणतो आपण किंवा मॅमोग्राफी म्हणतो किंवा पॅप्समियर म्हणजे सर्वायकल स्क्रीनिंगसाठी, म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीचे आजार निदान करण्यासाठी हे खूप गरजेचं आहे. चाळीस ते पन्नासच्या वयोगटातील जेवढ्या काही महिला आहेत या महिलांनी खरोखरच स्वतःचं मॅमोग्राफी आणि पॅप्समियर म्हणतो आपण म्हणजे सर्वायकल स्क्रीनिंग, गर्भाशयाच्या पिशवीचं निदान करून घेणं गरजेचं आहे.
बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे यशस्वी स्त्री असते, पण उज्ज्वला माझी विद्यार्थिनी आहे आणि तिने आता जे सांगितलं की जरी यशस्वी पुरुषाच्या मागे यशस्वी स्त्री असते, पण अनेक यशस्वी स्त्रियांच्या मागे अशाच कर्तृत्ववान सासूबाई उभ्या राहिल्यात. अशा जर स्त्रिया असेल तर कुठली स्त्री मागे राहणार नाही आणि गागरेताईंसारखं व्यक्तिमत्व मागे असेल तर कुठलीही स्त्री पुढे जायला कचरणार नाही. आणि म्हणूनच आज आपण पाहतो की उद्योग क्षेत्रामध्ये छोट्या छोट्या गोष्टीतून माणूस पुढे कसं जातो, तर सॅमसंग सारखी जी कंपनी आहे ज्यांनी ऍपल कंपनीला मागे टाकले, पण सॅमसंग हे त्यांचं छोटंसं किराणा मालाचं दुकान होतं आणि छोट्याशा किराणा मालाच्या दुकानापासून प्रोग्रेस करत पुढे पुढे जात आज ऍपल कंपनीला मागे टाकलंय. एवढं यश माणूस मिळवू शकतो आणि ते आपल्या अथक प्रयत्नांमधून.
आपल्या महिलांचा आत्मविश्वास वाढवून शून्यातून विश्व निर्माण करणारे महान तडफदार व्यक्तिमत्व म्हणजे सौ राजश्रीताई गागरे यांना माझा नमस्कार. व्यासपीठावर असलेल्या मान आपल्या मालाला बाजारपेठ कशी मिळावी, संस्थेअंतर्गत व्यवसायाला आपला व्यवसाय कसा होतो व आपला आत्मविश्वास कसा वाढतो, ही सगळी आपल्याला या दोघींच्या माध्यमातून आपल्या मॅडम आपल्याला सांगणार आहेत.
तर शेतीमध्ये सगळ्यात छान चालणारा व्यवसाय आत्ता जर काळाची मागणी कोणती असेल, मशरूमचा व्यवसाय. प्रोटीनसाठी जिममध्ये पण सांगितलं जातं, मशरूम डाएटमध्ये दिला जातो किंवा रेशम किड्याच्या याच्यातून पण चांगलं उत्पादन आहे. बरं, आता दुसरा प्रश्न तुमचा काय येणार, मॅडम घरातले पैसे देत नाही. आणि आपली एक टेंडन्सी काय असते, तुम्ही जर घरी म्हटल्या, समजा उज्ज्वलाताई म्हणल्या मला बुटीक टाकायचं, मग आजूबाजूच्या त्यांच्या सासूबाई सपोर्टिव्ह आहे, त्या नाही मग तसं म्हणणार काही, पण मग आजूबाजूचे काय सांगतात माहिती का, आपल्या एक मराठी कुटुंबामध्ये पहिली तर काय टेंडन्सी आहे, शिकली ना एखादी मुलगी किंवा मुलगा, सरळ नोकरी करावी, धंद्याच्या नादी लागू नये. हे आमच्याही बाबतीत झालं, कारण नोकरीमध्ये तीस दिवस भरले पगार मिळणार म्हणजे मिळणार, तिथं काय तुम्हाला रिस्क नाहीये. पण एक सामान्य मनुष्य ज्याला रिस्क म्हणतो, एक उद्योजक त्याला संधी म्हणतो. तुम्ही जेव्हा रिस्क घ्याल, तुम्ही जेव्हा रिस्क घ्याल तेव्हाच तुम्ही उद्योजक बनू शकता. कारण चांगलं शिक्षण म्हणजे चांगली नोकरी हे जोपर्यंत डोक्यात असेल तोपर्यंत उद्योजक किंवा उद्योजिका बनणार नाही. शासनाने आपल्याला पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे, माहिती आहे सगळ्यांना?
ज्यांना कोणाला व्यवसाय करावा वाटतो, ज्यांना कोणाला, हा आपलं विषयांतर झालं. समजा एखादी जण जर म्हणली मला बुटीक टाकायचं, घरातून पहिला विरोध याच्यासाठी होतो. निगेटिव्हिटी कशी असते बघा, आपल्या मनामध्ये जरी सकारात्मकता असली ना, आजूबाजूचं वातावरण जर निगेटिव्ह असलं तर एक पाऊल माणूस मागं येतो. मग निगेटिव्हिटी काय ती, बाई अमकेच्या सुनेने टाकलं होतं, दोन महिन्यामध्ये बंद करायची वेळ आली, काय नाही, सगळं लॉसमध्ये गेलं, फार त्या भाड्याचं गाळं सुद्धा, गाळ्याचं भाडं सुद्धा देऊ शकले नाही. त्या वाट्याला जाऊ नको, आपल्या दोन गाया वाढव, दोन कारवडी घे, त्याचा पैसा होईल, पण तू काय धंद्या पाण्याच्या नादाला लागू नको. आणि तसं बी बाया जर लय पैसे कमवायला लागल्या, घरच्यांचं ऐकत नाही, उलट बोलतात, घरच्यांना किंमत देत नाही. पण एक सामान्य मनुष्य ज्याला रिस्क म्हणतो, एक उद्योजक त्याला संधी म्हणतो. तुम्ही जेव्हा रिस्क घ्याल, तुम्ही जेव्हा रिस्क घ्याल तेव्हाच तुम्ही उद्योजक बनू शकता. कारण चांगलं शिक्षण म्हणजे चांगली नोकरी हे जोपर्यंत डोक्यात असेल तोपर्यंत उद्योजक किंवा उद्योजिका बनणार नाही. काही सासूबाई काय म्हणतात, आम्ही काम करणार नाही, आम्ही आमचा संसार केला, तुला व्यवसाय धंदा पाणी करायचं, तुझं पोरं तू बघ आणि तुझं तू बघ, आम्ही मोकळं नाही, आम्ही आमच्या आयुष्यभर खूप कष्ट केले, आम्ही डबल डबल करणार नाही, आम्ही पोरं सांभाळणार नाही. मग अशा वेळेस आपण आपली एक ऍडजस्टमेंट जर केली तर आपल्या घरातले आपल्यावर नाराज होणार नाही आणि आपलं वातावरण बिघडणार नाही. जिथं घरातलं वातावरण बिघडतं तिथं व्यवसाय आपण करू शकत नाही. सगळ्यात पहिली प्रायोरिटी आपली कशाला असली पाहिजे? कुटुंबाला. आपलं कुटुंब जर नीट असेल तर आपलं मनस्थिती व्यवस्थित असते आणि आपण सक्सेसफुल होतो. मगाशी जसं मला वाटतं मॅडम खंबीरपणे माझ्या पतीची साथ असते, ती का असते तर त्यांच्या पण याच्यामध्ये आपली साथ असली तर ते पण आपल्याला साथ देतात. म्हणजे त्यांच्या जे काय ते निर्णय घेणार त्याच्यामध्ये आपली पण साथ त्यांना असली पाहिजे, लक्षात घ्यायचंय सगळ्यांनी. तर आता हे पहिलीतल्या विद्यार्थ्यांना चौथीतला अभ्यास नको, व्यवसायाविषयक आपण नंतर बोलू, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका.
या कार्यक्रमानिमित्तानं महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रमही पार पडला. तर या कार्यक्रमाला शहर आणि तालुक्यातील महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
करुणी संकटावर मात, हास्याचे हलवे फुटून तिळगुळ तिळगुळाची करू.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.